धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा थकीत बिल, थकीत बिल.
प्रलंबित बिलं मिळावे या मागणीसाठी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशननं काम बंद आंदोलन सुरू केलंय. प्रलंबित देयकं त्वरित अदा करण्यात यावी या मागणीसाठी बांधकाम भवन आवारात आपली सर्व वाहनं उभी करून बांधकाम विभागाचा तीव्र निषेध केला गेलाय. तसेच यावेळी जिल्ह्यातील सर्व कंत्राटदारांनी जोरदार निदर्शनं केली. यावेळी कंत्राटदारांनी डंपर, जेसीबी यांसारखी वाहने बांधकाम विभागात आणून शासनाचा निषेध व्यक्त केलाय.
यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रलंबित बिले मिळत नाही. वेळोवेळी शासनाला पाठपुरावा करून आजपर्यंत पाच टक्के आठ टक्के अशी नि निधी वितरित केली, तरी आमची मागणी ऐंशी टक्के कामं पूर्ण झाली आणि तुम्ही पाच टक्के आणि आठ टक्क्यांवर वळवण करता, तर आमची देयके ही शंभर टक्के प्रमाणात निघालीच पाहिजे व याच्यापुढे कामावर जर शंभर टक्के नियोजन नसेल आर्थिक तर तुम्ही कामं काढायची नाही आणि याच्यापुढे आम्ही टेंडरचीही होळी करू. या याच्यापुढे तीव्र आंदोलन होईल.
तीव्र आंदोलन करू.
प्रकाश पांडव, धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन सेक्रेटरी व उत्तर महाराष्ट्र महासंघाचा अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र विभाग. मी आम्ही आज सर्व कॉन्ट्रॅक्टर अधीक्षक अभियंता ए एल पवार या साहेबांना भेटायला गेलो की आमची दोन वर्षापासून अनेक बिलं म्हणजे जवळपास सातशे पासष्ट कोटीची बिलं थकीत आहेत. आता त्या मागे आठ महिन्यापासून आंदोलन करतोय, तर त्यातून त्यांनी फक्त मागे पन्नास कोटी पाठवले. का एकदम शोकांतिका आहे आमची, म्हणजे बँकेचे व्याजसुद्धा भरता येत नाही आहे. अशा केल्याने आम्ही सर्व ठेकेदार देशोधडीला लागणार आहे. असं होता कामा नये. आम्ही शासनाला जागे करण्यासाठी नको ते प्रयत्न करीत आहे आणि याच्या पुढचं प्रत्येक आंदोलन तीव्र असं होईल की आम एका ठेकेदारामागे नाही काहीतरी पन्नास ते शंभर कुटुंब अवलंबून असतात. सर्व बिराड आंदोलन इथेच करणार आहोत आणि शासनाला जागे करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याच्यात तुम्ही सर्व पत्रकार मंडळींनी चांगलं सहकार्य केलं, आमच्या बातम्या तिथपर्यंत जातात, त्याबद्दल मी सर्व पत्रकार मंडळींचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज काय आंदोलन केलंय?
आज आम्ही आमचे थकीत देयके मिळण्यासाठी आंदोलन केलं.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही हे तुमचे निवेदन सचिव बांधकाम मिनिस्टर यांना देण्यात आहोत. पासून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. जसं जे दोन दोन चार चार जिल्हे दररोज काही ना काही काही ना काही करतो की मीडियावर त्याच्यावर झालं पाहिजे, मीडिया त्यांच्या आवाज पोचवेल आणि कुठेतरी न्याय मिळेल. हे मिळ मिळेल तर मीडियामुळेच मिळेल. त्याच्यात दोघंही प्रिंट मीडिया असो की इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, मी दोघंही मीडियाचे आभार मानतो. ठेकेदारांनी त्यांच्यापासून न्याय मिळेल, न्याय मिळवून देण्यात ते सहकार्य करतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा.
दरम्यान धुळे जिल्ह्यातील ऐंशी टक्के कामं पूर्ण झाली आहेत, मात्र शासनाकडून केवळ आठ ते दहा टक्के निधी पाठवला जात असल्यानं कंत्राटदार अडचणीत सापडलेत. शासनानं त्वरित बाकी असलेली सर्वच बिलं अदा करावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा यावेळी कॉन्ट्रॅक्ट असोसिएशन यांच्याकडून देण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.